उमराणे गटाचे माननीय श्री प्रशांत चंदूदादा विश्वासराव देवरे यांना उदंड आयुष्याच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक तुळजा कंस्ट्रक्शन्स, नाशिक, उमराणे, तालुका देवळा. चांदवड तालुक्यातील कर्तव्यनिष्ठ शहीद जवान किशोर ठोके यांना वीरमरण. कधी कधी काळ इतका निर्दयी असतो की जवानाने ठरवल्याप्रमाणे मी स्वतः माझ्या मुलाला जन्मता हातात घेईल, परंतु त्याचीही अपेक्षा भगवंताने अपूर्णच ठेवली. पत्नीची 17 तारखेला प्रसूती असल्यामुळे ठोके यांनी आपली रजा आधीच मंजूर करून घेतली होती. पाटे, तालुका चांदवड येथील किशोर अंबादास ठोके, वय 30 वर्ष, हे पराक्रमी असे देशासाठी अहोरात्र पहारा देणारे सैनिक होते. जम्मू काश्मीर येथील कुपवाडा क्षेत्रात हिमालयाच्या टोकाशी बर्फाळ अशा भागात ते नोकरी करत होते. त्या ठिकाणी दिनांक 12 तारखेला सकाळी खाली उतरले व त्यांना श्वसनाचा त्रास होऊ लागला. कमी तापमानातून ते अचानक उबदार अशा तापमानात आल्यामुळे त्यांच्या शरीराला त्रास सुरू झाला व त्या ठिकाणी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अचानक आलेल्या तीव्र हृदयविकाराच्या झटक्याने त्यांना वीरमरण प्राप्त झाले. त्यांचे भाऊ हे सुद्धा जम्मू काश्मीर येथे देशसेवेत आहेत. ठोके कुटुंबावर सर्वात मोठा दुःखाचा डोंगर आज कोसळलेला आहे. बहुसंख्य असा जनसागरात त्यांना श्रद्धांजलीसह अग्निडाग देण्यात आलेला आहे. देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड.